संजय राऊत हे बिनडोक राजकारणी आहेत. संजय राऊतांकडनं माननीय अजितदादा पवार साहेबांना देशप्रेमाची, देशभक्तीच्या सर्टिफिकेटची कुठलीही गरज नाही. आणि संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला संजय राऊतांनी हे उत्तर पहिले द्यावं की शिवसेना उबाठाच्या रॅलीमध्ये, विजय उत्सवामध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचवले गेले, याचं उत्तर पहिले संजय राऊतांनी महाराष्ट्राला द्यावं. आणि संजय राऊतांना आजच्या भारत क्रिकेट सामन्याचा विरोधच करायचा असेल तर एमसीए मध्ये अपेक्स काउन्सिलमधले असलेले शिवसेनेचे आमदार मिलिंद नार्वेकर यांचा राजीनामा त्यांनी पहिला घेतला पाहिजे. संजय राऊत आपल्यासारखा बिनडोक राजकारणी महाराष्ट्रात होणे नाही.